क्वालिफायर दोनचा आज सामना मुंबई इंडियन्स विरुद्ध पंजाब किंग्स भेटणार आहे नरेंद्र मोदी स्टेडियमवरती सामना रंगणार आहे जिंकणारा संघ तीन जूनला अंतिम सामना खेळेल आज अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियमवरती इंडियन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या क्वालिफायर दोनमध्ये मुंबई इंडियन्स विरुद्ध सामना पंजाब किंग्स यांच्यामध्ये सामना रंगेल आणि या सामन्यामध्ये जिंकणारा संघ हा तीन जून रोजी होणाऱ्या अंतिम सामन्यामध्ये रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूजवळ बंगळुरूजवळ सामना करेल आय पी एल दोन हजार पंचवीसमध्ये अहमदाबादमध्ये खेळल्या गेलेल्या चौदा डावांपैकी नऊ डावांमध्ये दोनशेपेक्षा पेक्षा जास्त धावा झाल्यात रविवारी देखील हा ट्रेंड कायम राहण्याची अपेक्षा आहे त्यामुळं आजचा हा सामना दोन्ही संघासाठी महत्त्वाचा आहे मुंबई इंडियन्स विरुद्ध पंजाब किंग्स असा सामना होईल तीन जूनला अंतिम सामना खेळवला जाणार आहे आयुष शेट्टे आपले प्रतिनिधी या सगळ्याबाबत सविस्तर माहिती देण्यासाठी जोडले गेलेली आहेत तर आयुष आजचा सामना दोन्ही संघांसाठी महत्वाचा आहे मुंबई इंडियन्स विरुद्ध पंजाब किंग्स असा हा सामना असणार आहे आज दोन्ही संघासाठी किती महत्वाचा आहे आजचा सामना अत्यंत महत्वाचा सामना आहे दोन्ही संघांसाठी हा दोन्ही संघ उत्कृष्ट क्रिकेट खेळले आहेत आणि क्वालिफाय टूमध्ये पोचले आहेत पंजाबसाठी गेली दहा वर्ष ही अत्यंत खराब होती ते मध्ये देखील क्वालिफाय नाही करू शकले होते पण यावर्षी त्यांनी अत्यंत उत्कृष्ट क्रिकेट खेळला आहे श्रेयश श्रेयश अय्यलचा श्रेयशय्यल कर्णदार होता त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे तर दुसरीकडे मुंबई इंडियन्स गेल्या वर्षी दहाव्या क्रमांकावर होते पण हार्दिक पांडेने यावर्षी चांगली कर्णधार प निभावलं आणि मुंबईला मध्ये घेऊन आलं आहे